काँग्रेस आणि Sharad Pawar उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होऊ देणार नाही. आता ठाकरेंना काँग्रेसला Uddhav Thackeray यांचा जेवढा वापर करायचा होता त्यांनी तो केला आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे म्हणणे आता खरे ठरत आहे. Uddhav Thackeray 2 दिवस काँग्रेसच्या सर्व नेत्यांना दिल्लीत जाऊन भेटून आले, परंतु त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर झाला. शिवसेना उबाठा नेते Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री व्हायचे आहे, मात्र काँग्रेस आणि Sharad Pawar त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही. Sharad Pawar यांना Supriya Sule यांना मुख्यमंत्री करायचे आहे, तर काँग्रेसमधून Nana Patole आणि बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री व्हायचे आहे. त्यांच्यातील लढाई मुख्यमंत्री पदाचीच आहे. हेच त्यांच्यात आणि आमच्यात मूलभूत फरक आहे. काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस किती धोका देणारी पार्टी आहे हे आता Uddhav Thackeray यांना कळले असेल, असे वक्तव्य भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हणाले. काँग्रेसला Uddhav Thackeray यांचा जेवढा वापर करायचा होता त्यांनी तो केला आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे म्हणणे आता खरे वाटत असेल. Uddhav Thackeray 2 दिवस काँग्रेसच्या सर्व नेत्यांना दिल्लीत जाऊन भेटून आले, परंतु त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीरच झाला नाही. Uddhav Thackeray यांच्यावर अशी वेळ पहिल्यांदा आली आहे. महाविकास आघाडीचे एकत्रित मेळावे बंद झाले आहेत, ते आता होणारही नाही, कारण त्यांच्यात मुख्यमंत्रीपदा.